नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर एक प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला की विरोधी पक्ष कुठे आहे. मी विरोधी पक्षांनीच हा प्रश्न उपस्थित केला की या ठिकाणी ज्या वेळेला अशा पद्धतीने पाशवी बहुमत मिळतं किंवा सैतानी बहुमत मिळतं आणि विरोधी पक्षच भक्कम नसतो तेव्हा लोकशाहीचं काय होणार, असा त्यांचा प्रश्न होता. प्रत्यक्षामध्ये जनताच हे ठरवत असते की सरकार कसं हवं आहे त्यांना. काही वेळेला त्रिशंकू आपल्याला विधानसभा किंवा लोकसभा आलेली दिसून येते, पण यावेळेला जनतेने पूर्णपणे ठरवलं की अत्यंत स्थिर असं सरकार द्यायचं. त्यामुळे हा काय जनतेचा दोष नाही. त्यामुळे अर्थातच विरोधी पक्ष जो आहे तो कमकुवत असणारच, पण तो विरोधी पक्ष कमकुवत आहे म्हणजे त्यांनी सतत रडत राहायचं किंवा पळ काढायचा प्रत्येक गोष्टीतून किंवा प्रत्येक वेळेला हेच कारण द्यायचं की सैतानी बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे. तर ही कारणं देण्यापेक्षा आपण सभागृहात काम कसं करणार आहोत, कशा पद्धतीने जनतेचे प्रश्न मांडणार आहोत आणि ते प्रश्न न मांडता केवळ आपण राजकारणच करणार आहोत का, या सगळ्याचा विचार कुठेतरी विरोधी पक्षाला पण करावा लागेल. म्हणजे सरकार बहुमताचं निश्चितपणे आहे, अगदी भरपूर बहुमत आहे, पण विरोधी पक्ष जरी कमी असला संख्येने तरी त्यांना ही पूर्ण संधी आहे की कशा प्रकारे सरकारला कोंडीत पकडायचं, कोणत्या प्रश्नांवर त्या ठिकाणी सरकारला विचारणा करायची, जनतेच्या हिताचे प्रश्न जे आहेत ते कसे उपस्थित करायचे, हे निश्चितपणे विरोधी पक्षांच्या हाती आहे. पण तशा पद्धतीने काम होणार का हा मुळात प्रश्न आहे. आत्ता ज्या वेळेला म्हणजे आज आम्ही हा व्हिडिओ बनवतोय रविवारी, त्यावेळेला शपथविधी झाला, सगळे मंत्रिमंडळ जे आहे त्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde, Ajit Pawar यांची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये एक समान मुद्दा उपस्थित झाला आणि तो म्हणजे विरोधी पक्षांचं सभागृहातलं वर्तन कसं असेल. आणि हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं सरकारने उत्तरं दिली पाहिजेत, योग्य पद्धतीने काम केलं पाहिजे, हे जशी अपेक्षा आहे तशी विरोधी पक्षाने सुद्धा आपली भूमिका सभागृहामध्ये नीट मांडली पाहिजे. त्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde यांनी मुद्दा उपस्थित केला की वारंवार जसं आज लोकसभेमध्ये पाहायला मिळतं आपल्याला की काही सुरू असेल तर त्यावेळेला गदारोळ करायचा, वारंवार सभात्याग करायचा, सभागृह जे आहे ते तहकूब करायला भाग पडायचं आणि काम काही होऊ द्यायचं नाही. हेच सातत्याने गेल्या अनेक अधिवेशनांमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर तसं विरोधी पक्ष करणार आहे का? आणि तसं त्यांनी करू नये. आम्ही कोणत्याही प्रकारे विरोधी पक्षात दबाव आणणार नाही, विरोधी पक्ष कमी संख्येने आहे म्हणून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणार नाही, पण त्यांनी सभागृहामध्ये काम केलं पाहिजे. ही अपेक्षा एकनाथ शिंदेंनी पण व्यक्त केली आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा. कारण आपण पाहिलं मागच्या वेळेला जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षांचं जे त्यांचं सरकार होतं त्या काळामध्ये अनेक लोक जे आहेत ते सभागृहामध्ये बोलण्यापेक्षा बाहेर पत्रकारांशी संवाद साधताना वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न करायचे, पण ते जे प्रश्न आहेत ते सभागृहामध्ये मांडताना कधी दिसले नाहीत. विशेषतः जसा उद्योग हे महाराष्ट्रातून गुजरातमध्ये चाललेले आहेत हा वारंवार मुद्दा उपस्थित केला गेला. आदित्य ठाकरेंनी अनेक पत्रकार परिषदा घेतल्या, पण त्यांनी हा मुद्दा कधी सभागृहामध्ये मांडला नाही. कारण का तिथे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रेकॉर्डवर येतात आणि त्यामुळे आपण तिथे कुठेतरी फसू, आपल्याला उत्तर दिलं जाईल हे माहिती असल्यानंतर आणि मग बाहेर आपल्याला राजकारण करता येणार नाही हा मुद्दा त्यांना माहिती असल्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर बोलायच्या, म्हणजे आत एक आणि बाहेर एक या पद्धतीचं वर्तन विरोधी पक्षाचं राहिलं आणि ते योग्य नाही आहे. तुम्हाला जर खरोखरच वाटत असेल अमुक मुद्दा हा जनतेच्या हिताचा आहे किंवा महाराष्ट्राच्या कुठेतरी त्याच्यामुळे नुकसान होतंय तर तो मुद्दा सभागृहात मांडला गेला पाहिजे, तरच त्या सभागृहाचं काम होतंय आणि त्यातून काय ते तोडगा निघतोय त्या प्रश्नावर असं आपण म्हणू शकतो. आता विरोधी पक्ष जो आहे तो निश्चितपणे कमी असेल संख्येने, पण त्याच्यावर वारंवार रडारड न करता किंवा त्या मुद्द्यावर सातत्याने भर न देता आपण कसं सरकारला कोंडीत पकडू याचा विचार केला पाहिजे. विरोधी पक्षांची सुद्धा पत्रकार परिषद झाली, त्यांनी त्या ठिकाणी चहापानावर बहिष्कार आम्ही घालणार आहोत असं म्हटलं, पण त्यावेळेला बोलताना पावसाळी अधिवेशन असा शब्द त्याच्यात वापरला गेला. हे अधिवेशन कोणतं आहे तर हिवाळी अधिवेशन. त्यावरही फडणवीसांनी सांगितलं की या विरोधी पक्षांच्या ज्या काही मागण्या होत्या या पत्रकार परिषदेत त्याच्यामध्ये फक्त एक EVMची मागणी त्यांनी ॲड केली होती, जादा मागणी होती, बाकी सगळे मुद्दे हे पावसाळी अधिवेशनातलेच होते आणि म्हणून त्यांच्या तोंडून पावसाळी अधिवेशन असा शब्द निघाला. म्हणजे एवढे जर विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षातले नेते हे हलक्याने हे सगळं घेणार असतील तर मग ते कशा पद्धतीने जनतेला सांगणार आहेत की आम्ही आमच्यावर सगळ्या सत्ताधारी पक्ष जे आहेत त्यांचा कुठेतरी दबाव आहे.
कोणताही दबाव तुमच्यावर नसताना तुम्ही ज्या अशा चुका करणार असाल आणि अशा पद्धतीने पळ काढणार असाल आणि सभागृहामध्ये न बोलता बाहेरच सगळं पत्रकारांसमोर आरोप करणार असाल तर त्यातून काहीच साध्य होणार नाही. त्यामुळे विरोधी पक्षाला आता स्वतः भक्कम होण्यासाठी सभागृहात बोललं पाहिजे, सभागृहामध्ये सत्ताधारी पक्षाला जाब विचारला पाहिजे आणि केवळ सभात्याग करणं आणि वारंवार सभागृह जे ते तहकूब करायला भाग पाडणं हे टाळलं पाहिजे. तर कुठेतरी सत्ताधारी पक्ष जो आहे तो भलेही बहुमत असेल तरी त्यांना जाब विचारता येऊ शकतो हे दिसू शकेल. आता हे विरोधी पक्ष हे करतात का हे पाहायचं आहे. सोमवारपासून अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये पाहूया विरोधी पक्षांची नेमकी भूमिका काय आहे ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.